जागतिक पर्यावरण दिनानिमित्तानं पशुसंवर्धन विभागाच्या पडीक साडेतीन एकर जागेत देवराई उभी करण्यात आली. आज जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून चिपळूण उपविभागीय प्रांताधिकारी आकाश लेगडे यांच्या संकल्पनेतून तालुक्यातील कळमस्ते येथील पशुसंवर्धन विभागाच्या सुमारे साडेतीन एकर पडीक जागेत देवराई उभारण्यात येत असून इथं वृक्षारोपण करण्यात येणार आहे. यामध्ये एकाच दिवशी एकशे एकोणपन्नास विविध प्रजातींची एक हजार दोनशे एक्कावन्न झाडं लावली जाणार आहेत. तर चिपळूणचे प्रांताधिकारी यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रवींद्र कोकाटे यांनी.
आज जागतिक पर्यावरण दिन दिन आहे. या दिनानिमित्त या साडेतीन एकरामध्ये कळमस्ते या ठिकाणी वृक्षारोपण लावलेल्या लागवड करताना आपल्याला पाहायला मिळते. या साडेतीन एकरामध्ये जवळपास दीडशे कर्मचारी या चिपळूण विभागीय विभागीयचे सगळे कर्मचारी आहेत. या ठिकाणी आपण बघतोय प्रांताधिकारी सुद्धा आहेत आणि प्रांताधिकारी यांच्या कार्याध्यक्षतेखाली ही देवराई आहे ती नव्याने लागवड केली जाते. साहेब, काय सांगाल, कशा प्रकारची वृक्ष या ठिकाणी लावली जात आहेत?
या देवरामध्ये एकशे एकोणपन्नास प्रदि प्रजातींची बाराशे चोपन्न झाडे लावण्यात येत आहे. ही जागा टोटल साडेतीन एकर आहे आणि या साडेतीन एकर जागेमध्ये ही एकशे एकोणपन्नास प्रजातीची बाराशे चोपन्न झाडे ही एक ग्रीडमध्ये लावली जात आहेत आणि या ग्रीडमध्ये ह्या नंतर त्या झाडाचं बोटॅनिकल नेम, कॉमन नेम आणि क्यू आर कोड असणार आहे की ज्याच्याद्वारे विकिपीडियाची लिंक मिळू शकते. म्हणजेच एक बोटॅनिकल लॅब तयार होणार आहे.
काही ठिकाणी झाडाचं जे अवेअरनेस पाहिजे, झाडे लावा झाडे जगवा, हे तुम्ही लोकांना काय सांगाल?
प्रत्येकाने आपल्या दरवर्षी कमीत कमी पाच ते दहा झाडं जगवली पाहिजेत. आज आम्ही हे दीडशे कर्मचारी जे महसूल विभाग आणि कृषी विभागचे आहेत ते जवळजवळ साडेबाराशे झाडं या ठिकाणी त्याची लागवड करतोय. आता सकाळपासून हे काम सुरू आहे, आठ वाजल्यापासून आत्तापर्यंत चारशे ते साडेचारशे झाडांची लागवड झालेली आहे आणि चार काम संपेपर्यंत आम्ही ही लागवड करणार आहोत.
चिपळूण प्रशासन आणि प्रांताधिकारी यांच्या संकल्पनेनुसार हा चांगला जो उपक्रम आहे तो या ठिकाणी राबवला जातो आहे. रवींद्र कोकाटे, Jai Maharashtra, Ratnagiri.